Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. अनधिकृतपणे नियमांचा उल्लंघन करून मोटारसायकल रॅली काढल्यामुळे AIMIM पक्षाच्या 60 ते 70 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाल्याची घटना सोलापुरात घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 6 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात AIMIM पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शहरात जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील मौलाली चौक येथून बेकायदेशीररित्या मोटारसायकल रॅलीसाठी एकत्र जमाव करून रॅली काढली. ती रॅली मौलाली चौक, लष्कर सात रस्ता मार्गे मोठमोठ्याने घोषणाबाजी करत, सार्वजनिक रहदारीस अडथळा करत रंगभवन चौकापर्यंत विनापरवाना आणि बेकायदेशीररित्या काढण्यात आली. यावर पोलीस हेड कॉन्स्टेबल नितेश काळे, नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यातील आरोपी गाझी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कम्मो, सलाउद्दीन शेख, शोएब चौधरी, मोहसिन मैंदर्गीकर, बाबा पीर अहमद शेख, मोईन कुरेशी, जावेद नाईकवाडी, शहबाज बागवान, मजहर कोरबू, बाबा पठाण, अबू दादू, सालार अमीर, सोहेल सुलतान शेख आणि इतर 50 ते 60 कार्यकर्ते यांच्यावर भादवी कलम 188, 143, 341, 268 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबद्दल अधिक तपास सदर बाजार पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार शेख हे करत आहेत.